तुम्ही कधी विचार केलाय की तुमच्या मेहनतीनं कमावलेली रक्कम एका रात्रीत गायब झाली तर काय होईल? तुम्ही विश्वासाने गुंतवणूक केलेल्या दुकानदाराने तुम्हाला फसवले तर? आणि जर हाच दुकानदार स्वतःच्या दुकानावर बनावट दरोडा घालून आणणारा मास्टरमाइंड निघाला तर? नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत पुण्यातील श्री ज्वेलर्स भिशी फसवणूक आणि बनावट दरोडा प्रकरणाची थरारक कहाणी. सत्तर कोटींची फसवणूक, शेकडो प्रभावित कुटुंबे आणि एक दुकानदार विष्णू सखाराम दहिवळे, जो स्वतःच दरोडेखोर निघाला. हे प्रकरण नेमके काय, यामागील सत्य काय आणि यातून आपण काय शिकू शकतो, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहता Digital Ranshing. पुणे महाराष्ट्राचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र, पण याच शहरामध्ये एक घोटाळा उघडकीस आला ज्यानं सामान्य नागरिकांचा विश्वास डळमळीत केला. श्री ज्वेलर्स, धायरी परिसरातील करमळा येथील एक सराफ दुकान, यांनी सुवर्ण भिशी योजना सुरू केली होती. या योजनेत ग्राहकांना दरमहा ठराविक रक्कम जमा करायची होती आणि कालावधी पूर्ण झाल्यावरती त्यांना सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम मिळेल असे आश्वासन देण्यात आले होते. ही योजना मध्यमवर्गीय कुटुंबे, छोटे व्यापारी, सफाई कर्मचारी, रिक्षा चालक आणि गोरगरिबांसाठी खास आकर्षक होती. यात कमी रक्कम गुंतवून भविष्यात अठरा टक्के व्याजासह परतावा मिळणार होता. घर घेण्यासाठी मदत मिळेल असं आमिष दाखवण्यात आलं होतं. अनेकांनी आपली आयुष्यभराची कमाई, मुलांच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी जमा केलेले पैसे यात गुंतवले. पण त्यांना काही माहित होतं की हा सगळा विश्वासाचा खेळ एक खूप मोठा फसवणुकीचा डाव आहे. सुरुवातीला भिशी योजनेचा कालावधी पूर्ण झाल्यावरती ग्राहकांना त्यांचे पैसे, दागिने मिळाले नाहीत. काहींना कमी दर्जाचे व बनावट दागिने मिळाले होते, तर काहींना काहीच मिळाले नाही. यामुळे संतप्त ग्राहकांनी श्री ज्वेलर्सच्या दुकानाबाहेर गर्दी केली, पण दुकान बंद होतं. दुकानाचा मालक विष्णू सखाराम दहिवळे आणि त्याची पत्नी फरार झाले होते. पण येथे कहाणीला एक धक्कादायक वळण मिळतं. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्वेलर्सवर दरोडा पडल्याची घटना घडली. तीन अनोळखी व्यक्तींनी दुपारी दुकानात प्रवेश करून प्लास्टिक पिस्तूलचा धाक दाखवत बावीस ते पंचवीस तोळे सोने लुटले. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. पण पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने सखोल तपास केला तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. हा दरोडा नव्हता, तर दहिवळे यांनी स्वतःच आपल्या चुलत भावाच्या मदतीनं रचलेला बनाव होता. पोलीस तपासात असे उघड झाले की दहिवळे यांच्यावरती वीस ते पंचवीस लाख रुपयांचे कर्ज होते. कर्जाच्या दबावातून सुटका मिळण्यासाठी आणि देणेकऱ्यांकडून सहानुभूती मिळवण्यासाठी त्याने हा बनावट दरोडा रचला. यासाठी त्याने आपल्या चुलत भावाला आणि इतर साथीदारांना हाताशी धरले. पण हा बनाव फार काळ चालला नाही. पोलिसांनी दहिवळेच्या चुलत भावाला अटक केली आणि त्याच्या चौकशीत हा सगळा कट उघड झाला. बनावट दरोड्याच्या प्रकरणानं दहिवळेचा चेहरा उघड झाला.
पण यामुळे भिशी योजनेत फसवणूक झालेल्या ग्राहकांचा आक्रोश आणखी वाढला. या योजनेत काही कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. यात अनेक सामान्य कुटुंबांचा समावेश आहे, ज्यांनी आपली बचत यात गुंतवली होती. पुणे पोलिसांनी दहिवळे आणि त्यांच्या पत्नीविरुद्ध महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंबंध रक्षण कायदा आणि फसवणूक, Vishwasghat यांच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. दहिवळेच्या चुलत भावाला अटक झाली असली तरी दहिवळे स्वतः जुलै दोन हजार पंचवीस पासून फरार आहे. यामुळे प्रभावित ग्राहकांमध्ये संताप आहे. विशेषतः हातावर पोट असणाऱ्या महिला, व्यावसायिकांमध्ये आक्रोश पाहायला मिळतोय. नवीन गुंतवणूकदारांचे पैसे जुन्या गुंतवणूकदारांना परत करण्यासाठी वापरले जात होते. जेव्हा नवीन गुंतवणूक थांबली तेव्हा ही योजना कोसळली आणि दहिवळीने पैसे घेऊन पलायन केले. या प्रकरणाने पुण्यातील सामान्य नागरिकांचा विश्वास डळमळीत झाला. ज्यांनी आपल्या आयुष्यभराची कमाई गुंतवली त्यांच्यावरती आर्थिक आणि मानसिक आघात झाला. एका सफाई कर्मचाऱ्याने सांगितले की त्यांनी चोवीस वर्षात जमा केलेले बावीस लाख रुपये या योजनेत गमावले. अनेकांनी आपल्या मुलींच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी पैसा जमा केला होता, पण आता त्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले. सध्या पुणे पोलिसांचा तपास सुरू आहे. दहिवळेच्या चुलत भावाला अटक झाली असली तरी मुख्य आरोपी विष्णू सखाराम दहिवळे अद्याप फरार आहे. पोलिसांनी त्याला शोधण्यासाठी शोध मोहीम तीव्र केली आहे. प्रभावित ग्राहकांनी धायरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या असून काहींनी न्यायालयात धाव घेतली. आमदार भीमराव तापकीर यांनी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत या प्रकरणावरती आवाज उठवला आणि तात्काळ कारवाईची मागणी केली. पण प्रश्न असा आहे, या फसवणुकीत अडकलेल्या सामान्य कुटुंबांना न्याय मिळेल का? दहिवळे आणि त्याच्या साथीदारांना पकडले जाईल का? आणि सर्वात महत्वाचे, या लोकांना त्यांचे पैसे परत मिळतील का? मित्रांनो, श्री ज्वेलर्स प्रकरण आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवते. कोणत्याही योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी त्याची पूर्ण चौकशी करा. आरबीआयच्या किंवा सहकार खात्याकडे नोंदणीकृत संस्थांमध्येच गुंतवणूक करा. जर तुम्ही या प्रकरणात बाधित असाल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा आणि माहितीच्या अधिकाराखाली संबंधित माहिती मागवा. तुम्ही याबद्दल काय विचार करता? अशा फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारनं काय पावले उचलली पाहिजेत आणि सामान्य नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करावा याबद्दल तुमचे विचार कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.